नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांसाठी गुड इव्हिनिंग. मी आहे प्राध्यापक गणपत उघडे. गणपत उघडे मराठी व्याकरण यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. चला तर मित्रांनो, तुम्ही सर्वजण शिक्षक पात्रता परीक्षा देत आहात आणि ही शिक्षक पात्रता परीक्षा देत असताना तुम्हाला या ठिकाणी हक्काचे, मानासन्मानाची आणि प्रतिष्ठेची भाकरी मिळवायची आहे. म्हणजेच कुठल्याही परिस्थितीमध्ये तुम्हाला शिक्षक ही नोकरी मिळणं गरजेचं आहे. जेणेकरून कळत न कळत तुम्ही जे काही डी एड झालेले आहात, बी एड झालेले आहात, तुम्ही तुमचं टार्गेट ठरवलेलं आहे की आपल्याला सामाजिक उत्तरदायित्व जपायचं आहे आणि म्हणून आम्ही देखील तुमच्या पाठीशी आहोत. चला तर आपण परमेश्वराला विनंती करूया की येणारी जी काही शिक्षक पात्रता परीक्षा आहे या पात्रता परीक्षेमध्ये चांगले मार्क वगैरे पडू देत. आणि म्हणून सर्वात्मका शिवसुंदरा स्वीकार्य अभिवादना, सर्वात्मका शिवसुंदरा स्वीकार्य अभिवादना, तिमिरातून तेजाकडे प्रभूने आमच्या जीवना, तिमिरातून तेजाकडे प्रभूने आमच्या जीवना. मित्रांनो, आजचा आपला हा जो काही विषय आहे या विषयाच्या संदर्भात विचार करत असताना शिक्षक पात्रता परीक्षा यामध्ये मराठी भाषा हा जो काही पेपर वगैरे आहे या पेपरच्या संदर्भात विचार करत असताना तुम्हाला तीस पैकी तीस गुण मिळण्याचा जो काही मंत्र आहे तो मंत्र मी तुम्हाला आज सांगणार आहे. खरं सांगायचं म्हणजे मराठी ही मित्रांनो आपली मातृभाषा आहे. आई ही आपल्याला जवळची असते, मावशी थोडी दूरची असते आणि मैत्रीण तर त्याहून लांबची असते. आपण काय करतो, मैत्रिणीला जास्त जवळ करतो, मावशीलाही जवळ करतो आणि आईकडे दुर्लक्ष करत असतो. मित्रांनो तसं नाही, मराठी ही आपली मातृभाषा आहे, अतिशय सोपी आहे. आपण आपल्या भाषेवरती आपली कमांड वगैरे आहे आणि म्हणून मराठी व्याकरणामध्ये तुम्ही पैकीच्या पैकी गुण मिळवू शकता. मग तुम्हाला मी इतके शब्द वापरला की मराठी व्याकरणामध्ये तीस पैकी तीस गुण पाडण्याचा मंत्र. काय मंत्र आहे? मंत्र बिंत्र आणि तंत्र. मंत्र आणि तंत्र हे वेगळं आगळं काहीच नाही बरं का. इयत्ता अगदी पहिलीपासून तर दहावी पर्यंतची जी क्रमिक पुस्तक वगैरे आहे त्या पुस्तकांचा जर विचार वगैरे केला मग तुमचा पेपर एक असेल अथवा तुमचा पेपर दोन असेल, म्हणजे पहिली ते पाचवी असेल किंवा सहावी ते आठवी असेल अथवा डायरेक्ट पहिलीपासून तुमची आठवी पर्यंतची असेल किंवा नववी, दहावी, अकरावी, बारावी कोणतीही परीक्षा घ्या बरं का, दोन्ही पेपर घ्या, पण प्रत्येक परीक्षेला मराठी व्याकरण किंबहुना मराठी भाषा ही निश्चितच त्या ठिकाणी निर्णायक वगैरे आहे. आणि म्हणून तुम्हाला या ठिकाणी जास्त गुण पाडायचे का? तुम्हाला कल्पना आहे की या ठिकाणी बालमानसशास्त्र, त्याचबरोबर भाषा पेपर एक, भाषा पेपर दोन आहे, त्याचबरोबर गणित आहे, त्यानंतर परिसर अभ्यास आहे. आणि मग ह्या दीडशे प्रश्न, दीड तास वेळ आणि दीडशे गुण वगैरे आहेत. मार्क तरी किती पाडायचे तुम्हाला? सर्वसाधारण विद्यार्थी जर असेल तर सर्वसाधारण विद्यार्थ्याला साठ टक्के म्हणजे फक्त नव्वद गुण मिळवायचे आहे. आणि जर तुम्ही कॅटेगरीमध्ये असाल तर कॅटेगरीमधील मुलांना त्या ठिकाणी फक्त आणि फक्त म्हणजे पंचावन्न टक्के म्हणजे त्र्याऐंशी गुण मिळवायचे आहे. मग कल्प कल्पना करा बरं, दीडशे पैकी फक्त नव्वद आणि दीडशे पैकी फक्त त्र्याऐंशी. मग हा साधा सोपा जर विचार वगैरे केला तर सकारात्मक दृष्टिकोन जर तुम्ही ठेवला तर निश्चितपणे तुम्ही पैकीच्या पैकी गुण मिळवू शकता. चला तर मग याच्यामध्ये हा जो काही मराठी व्याकरणाचा पेपर वगैरे आहे यामध्ये अभ्यासक्रम काय आहे, नेमकी अनुक्रमणिका कशी आहे. मग तुम्ही म्हणाल हे तुम्ही कशावरून सांगता, तर इथून पाठीमागे शिक्षक पात्रता, टीईटी किंवा टेट ह्या ज्या काही एक्झाम झाल्या या एक्झाममध्ये मराठी व्याकरणावरती जे जे प्रश्न विचारलेले होते, जे जे घटक आणि उपघटक आहे त्या त्या घटक आणि उपघटकांचा मी तुमच्यासमोर थोडासा आढावा मांडणार आहे. चला तर आपण पाहूया मराठी व्याकरणामध्ये कोणकोणत्या घटकावरती प्रश्न विचारले गेलेले आहेत आणि सध्या तुम्हाला कोणत्या घटकावरती भर द्यायचा आहे. चला तर पाहूया. पुन्हा एकदा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, संपूर्ण मराठी व्याकरण मी तुम्हाला या ठिकाणी शिक्षक पात्रता परीक्षेचं देणार आहे. फक्त तुम्ही जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवड आवडत असेल, आवडलेला असेल किंबहुना शेवटी तुम्ही एक लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर आपण पाहूया विषय मराठी. विषय मराठी गुण किती आहे? प्रश्न तीस आणि गुण देखील किती आहे? तीस. आता याच्यामध्ये आपण अभ्यास करणार आहोत काय की घटक आणि उपघटक, व्याकरण, व्याकरण घटक व उपघटक, व्याकरण घटक व उपघटक. आता घटक आणि उपघटकाचा जर विचार वगैरे केला तर हा विचार करत असताना मित्रांनो इथं पहा, तुम्हाला पहिला जो काही घटक वगैरे आहे त्या घटकाचा विचार करत असताना तो आहे वर्ण विचार. नीट लक्षात घ्या बरं का, कोणता आहे? वर्ण विचार. आता वर्ण विचाराच्या संदर्भात विचार करत असताना मित्रांनो तुम्हाला कल्पना आहे की आपली मातृभाषा जी आहे ती मराठी वर्णमाला ही एकूण बावन्न वर्णांची आहे. त्या बावन्न वर्णांमध्ये सहा नोव्हेंबर दोन हजार नऊ रोजी महाराष्ट्र शासनाने अ आणि अ या दोन आदत्त स्वरांचा स्वीकार केल्यानंतर पन्नासचे बावन्न वर्ण झाले. पहिली होती बारा खडी आता झाली चौदा खडी. मग त्याच्यामध्ये स्वर, स्वरादी, व्यंजने यांचा आपल्याला अभ्यास करणं गरजेचं आहे. परीक्षेच्या दृष्टिकोनातून विचार करत असताना परीक्षेला वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न विचारले जातात. जसं तुम्हाला शब्द दिला, छत्रपती शब्द दिला, छावा शब्द दिला किंवा त्या ठिकाणी चरक शब्द वगैरे दिला आणि तुम्हाला विचारलं जाईल की छत्रपती असेल, छावा असेल या शब्दाचं उच्चारस्थान सांगा. मग खाली पर्याय दिले जातात, कंठ आहे, तालव्य आहे, मूर्धन्य आहे की दंत्य आहे. मग या ठिकाणी तुम्हाला माहित पाहिजे की छत्रपती, छावा, छत्री, छाती, चरक पहिल्या अक्षराच्या शेवटी ये युक्त उच्चार होतो म्हणून ते काय आहे, तालव्य आहे. तोच उच्चार जर आय, अ किंवा आ युक्त होत असेल तर ते काय असेल, दंत तालव्य असेल. किंवा महाप्राणांची संख्या किती आहे किंवा अल्पप्राण किती आहे, मृदुवर्ण किती आहे, त्याचबरोबर त्या ठिकाणी कठोर वर्ण किती आहे. व्यंजन शब्द नाही वापरलेला. मृदू एकूण जे काही बावन्न वर्ण आहे त्याच्यामध्ये मृदू वर्णांची जी काही संख्या वगैरे आहे त्या संख्येचा जर विचार वगैरे केला तर मृदू वर्णांची संख्या आहे सदोतीस आणि कठोर वर्ण आहेत त्या ठिकाणी तेरा. महाप्राण आहेत एकूण चौदा आणि अल्पप्राणांची संख्या आहे वीस. तर या ज्या काही गोष्टी वगैरे आहेत ह्या स्वर, स्वरादी, व्यंजने आणि त्यांची उच्चारस्थाने हे आपण वर्ण विचारामध्ये शिकणार आहोत. दुसरा जो काही घटक वगैरे आहे तो दुसरा घटक आहे शब्दांच्या जाती. काय आहे? शब्दांच्या जाती. शब्दांच्या जाती. आता शब्दांच्या जातीमध्ये आतापर्यंत तुमचे वीस असेल, एकवीस असेल किंवा इतरही वेगवेगळ्या एक्झाम वगैरे असतील ज्याला आपण पी वाय क्यू म्हणतो, याच्यामध्ये नामावरती प्रश्न विचारलेले आहेत, सर्वनामावरती आहेत, विशेषणावरती आहेत, त्याचबरोबर शब्दयोगी अव्ययावरती प्रश्न विचारलेले आहेत. म्हणजे या घटकामध्ये तुम्हाला माहित पाहिजे ते म्हणजे शब्दांच्या जाती. आपल्या बोलण्यात किंवा लिहिण्यात एका पाठोपाठ एक शेकडो हजारो शब्द येतात, त्या शब्दांचा योग्य पद्धतीने अभ्यास करता यावा म्हणून भाषा अभ्यासकांनी त्याचे आठ गट तयार केले, त्यालाच शब्दांच्या आठ जाती किंवा शब्दांचे आठ प्रकार असे म्हणतात. मग त्याच्यामध्ये विकारी जाती, अविकारी जाती, मोरो केशव दामले म्हणतात सव्वे, इकडे अव्वे. त्यानंतर दादोबा पांडुरंग तर्खडकरांनी शब्द वापरलेला आहे सप्रत्यय, इकडे शब्द वापरलेला आहे अप्रत्यय, इकडे असते विकृती, ही आहे प्रकृती. विकृतीचा जर विचार वगैरे केला, बदलणाऱ्या जातीचा नाम, सर्वनाम, विशेषण आणि क्रियापद ह्या चार जाती. आणि इकडे जर तुम्ही अविकारी जातींचा विचार वगैरे केला तर क्रिया विशेषण अव्यय, शब्दयोगी अव्यय, उभय अन्वय अव्यय आणि केवल प्रयोगी अव्यय या चार जातीचा विचार करायचा आहे. आणि म्हणून तुम्हाला शब्दांच्या जाती देखील अभ्यासणं तितकंच महत्वाचं आहे. चौथा जो काही प्रकार वगैरे आहे, चौथा जो काही घटक वगैरे, तिसरा जो काही घटक आहे त्या घटकाचं नाव आहे लिंग विचार. लिंग विचार. आता लिंग विचाराचा विचार करत असताना नामाचा लिंग विचार, स्त्रीलिंग, पुल्लिंग, नपुसकलिंग, उभयलिंग आणि बहुलिंग हे चारही प्रकार तुम्हाला माहित असणं गरजेचं आहे. आतापर्यंत बरेच विद्यार्थी काय करतात, कोणत्याही एकवचनी नामाच्या अगोदर तो वापरला पुल्लिंग, ती हे सर्वनाम वापरलं स्त्रीलिंग, ते हे सर्वनाम वापरलं नपुसकलिंग, बरोबर आहे. पण त्याच्याही व्यतिरिक्त काही नामं हे दोन्ही लिंगामध्ये येतात म्हणून त्यांना उभयलिंग म्हटलं जातं. त्याच्याही पुढे आपण पाहतो की काही नामं एकच शब्द एकच नाम वेगवेगळ्या लिंगामध्ये, जसं पाल आहे, पट आहे, हे तीनही लिंगामध्ये येतं आणि म्हणून त्याला बहुलिंग म्हणतं. जसं भिंतीवरची असेल तर ती पाल, त्याच्या मनात पाल चुकचुकली म्हणजे संशय आला तो पाल. महानगरपालिकेची गाडी आली, तिने रस्त्यावरचं पाल उचलून नेलं, पाल आपली तंबू, ते पाल तिन्ही लिंगामध्ये आला. पट, पट म्हटल्यानंतर बुद्धिबळाचा पट, तो पट पुल्लिंग. संख्येची पट म्हटल्यानंतर ती पट स्त्रीलिंग, आणि पट का मतलब होत आहे वस्त्र, ते वस्त्र नपुसकलिंग, बरोबर आहे ना. म्हणजेच मराठी भाषेमध्ये पुल्लिंग, स्त्रीलिंग, नपुसकलिंग, उभयलिंग आणि बहुलिंग हे चारही प्रकार म्हणजे तुम्हाला पाचही माहीत असणं गरजेचं आहे. ओके, त्यानंतर पुढचा जो काही भाग वगैरे आहे त्या पुढच्या भागाचा जर विचार वगैरे केला तर ते आहे नामाचा वचन विचार. वचन विचार. आता नामाच्या वचन विचाराचा जर विचार वगैरे केला तुम्हाला सहजपणे विचारलं जाईल, घोडे या शब्दाचं लिंग ओळखा. काय? घोडे या शब्दाचं लिंग ओळखा. आता घोडे या शब्दाचं लिंग ओळखा म्हटल्यानंतर बरेच जण म्हणतात ते घोडे, पण मित्रांनो नियम काय सांगतो, ज्यावेळी शब्द हे अनेक वचनी असतात त्यावेळी त्याचं एक वचन करायचं आणि एक वचन केल्यानंतर त्याच्या पाठीमागे तो, ती, ते हे सर्वनाम वापरून लिंग ठरवतात. आता घोडे अनेक वचन झालं, पण घोडा काय झालं एक वचन, मग तो घोडा पुल्लिंग, तो घोडा काय झालं पुल्लिंग. ओके, तो घोडा पुल्लिंग, बरोबर आहे की नाही. मग आता त्याच्यानंतर पुढचा असं हे तुम्हाला वचन विचारामध्ये माहीत असणं गरजेचं आहे. पाचवा जो काही भाग आहे त्या पाचव्या भागाचा जर विचार वगैरे केला तर पाचव्या भागामध्ये विभक्ती, विभक्ती व विभक्तीचे कारकार्थ. विभक्ती कारकार्थ कारकार्थ. आता विभक्ती व विभक्तीचे कारकार्थ म्हणजे तरी काय, तर याचा विचार करत असताना तुम्हाला विभक्ती म्हणजे काय, वाक्यामध्ये मूळ शब्द जसेच्या तसे कधीच येत नाही, त्याच्या मूळ रूपामध्ये बदल होतो. जसं शेजार मधु रस्ता कुत्रा काठीमार असं नाही म्हणत, शेजारच्या मधुने त्यात कुत्र्याला काठीने मारले. मग विभक्ती प्रत्यय पाठ करावा लागेल. प्रथमा विभक्ती प्रत्यय नाही, प्रत्यय नाही, प्रथमेचा कारकार्थ कर्ता. द्वितीया सलाते सलानाते द्वितीयेचा कारकार्थ कर्म. तृतीया ने एसी निसी तृतीयेचा कारकार्थ करण. चतुर्थी सलाते सलानाते चतुर्थीचा कारकार्थ संप्रदान. पंचमी उन हुंतून उन हुंतून पंचमीचा कारकार्थ अपादान. षष्टी चाचीचे चेचाची झाजी झे झे जाजी षष्टीचा कारकार्थ नुसतं संबंध असतो. सप्तमी तय्या तय्या संबोधन एक वचनात प्रत्यय नाही, अनेक वचनामध्ये नो. हे पाठ असणं गरजेचं आहे. त्यानंतर पुढचा जो काही घटक वगैरे आहे त्या घटकाचा जर विचार केला तर तो घटक आहे काळ. कोणता घटक आहे? काळ. आता काळाच्या संदर्भात विचार करत असताना present tense, past tense, future tense, perfect continuous याने म्हणजे तुम्हाला माहित आहे वर्तमान, भूत, भविष्य हे काळाचे मुख्य प्रकार तीन. त्याच्यानंतर साधा, चालू, पूर्ण रीती. साधा, चालू, पूर्ण रीती. मित्रांनो, हे जे काही काळाचे कोणतंही वाक्य जरी दिलं तर मोजून तुम्ही दोन ते तीन सेकंदामध्ये उत्तर ओळखू शकता. शंभर टक्के तशा प्रकारचे आपल्याकडे ट्रिक्स वगैरे आहे. वर्तमान काळ त त आहे, लेला आहे, त असतो. लाली लेलो, त होता, लेला होता, त असे, इल इन, त असेल, लेला असेल, त इल किंवा इन. हा जो काही फॉर्म्युला आहे, ही जी काही भाषा वगैरे आहे अतिशय साध्या सोप्या सरळ शब्दामध्ये सहजपणे तुम्ही काही सेकंदामध्ये प्रश्नांची उत्तरं देऊ शकता. ओके, हा. त्यानंतर पुढचा जो काही प्रकार वगैरे आहे काळानंतर सातवा जो काही प्रकार आहे त्याला म्हटलं जातं प्रयोग. आता प्रयोगाच्या संदर्भात देखील एखादा दुसरा प्रश्न विचारला जातो. मग त्याच्यामध्ये कर्तरी असेल, कर्मणी असेल, भावे असेल, मिश्र प्रयोग वगैरे असेल. त्याचबरोबर पुढे त्यानंतर आहे आठवा जो काही प्रकार आहे त्याला म्हटलं जातं भाषेची विरामचिन्हे. काय आहे? भाषेची विरामचिन्हे. लक्षात घ्या, काय आहे? भाषेची विरामचिन्हे. आता विरामचिन्हांचा विचार करत असताना आठवा जो घटक आहे तो घटक कोणता आहे? भाषेची विरामचिन्हे. भाषेची विरामचिन्हे. आता या विरामचिन्हांमध्ये मग तुम्हाला माहित पाहिजे की थॉमस मेजर कॅन्डी याने विरामचिन्हांचा शोध लावला. विरामचिन्हांचे मुख्य प्रकार दोन आहे, विराम दर्शवणारी, अर्थबोध करणारी, पूर्ण, स्वल्प, अर्ध, अपूर्ण, प्रश्नचिन्ह, उद्गार चिन्ह, अवतरण चिन्ह अशी बरीच चिन्ह वगैरे आहेत. तर या चिन्हांचा देखील तुम्हाला अभ्यास करायचा आहे. त्यानंतर नववा जो काही भाग वगैरे आहे त्या नवव्या भागाचा जर विचार वगैरे केला तर त्याला म्हटलं जातं शब्दसिद्धी. काय म्हटलं जातं? शब्दसिद्धी. शब्दसिद्धी आणि मराठी भाषेमध्ये शब्द कसा बनतो किंवा कसा सिद्ध होतो याला शब्दसिद्धी. संस्कृत, प्राकृत, अपभ्रंश आणि मराठी. मग त्याच्यामध्ये शब्द आहेत तत्सम, तद्भव, देशी, परभाषीय, कानडी, तेलुगू, तमिळ, गुजराती, हिंदी, पोर्तुगीज, फारसी, अरबी, त्याच नंतर इंग्रजी, त्याचबरोबर फ्रेंच आहे, जपानी आहे. बरोबर आहे की नाही? म्हणजे याला म्हणायचं शब्दसिद्धी. त्यानंतर दहावा जो काही प्रकार वगैरे आहे त्या दहाव्या प्रकाराचा जर विचार वगैरे केला तर तो आहे वाक्याचे प्रकार. वाक्यांचे प्रकार. वाक्य प्रकाराचा विचार जर केला तर केवल मिश्र वाक्य, संयुक्त वाक्य, विधानार्थी, प्रश्नार्थी, करणरूपी, अकरणरूपी, आज्ञार्थी, विद्यार्थी, संकेतार्थी, बारा प्रकार तुम्हाला अभ्यासायचे आहे. त्यामध्येच आहे वाक्य संकलन, त्याचबरोबर वाक्य परिवर्तन. विधानार्थी वा म्हणजे उद्गारार्थी वाक्याचे विधानार्थी करा, प्रश्नार्थी वाक्याचे विधानार्थी करा, विधानार्थी वाक्याचे आज्ञार्थी करा, असे वेगवेगळे प्रश्न इथं विचारले जातात. त्यानंतर मित्रांनो पुढचा जो अकरावा घटक वगैरे आहे, अकराव्या घटकाचा जर विचार केला तर समानार्थी शब्द शंभर टक्के गॅरंटेड समानार्थी शब्दावरती परीक्षेला प्रश्न हे विचारले जातात. आता जर मी तुम्हाला प्रश्न विचारला विभावरी, शर्वरी हे खालीलपैकी कशाचे समानार्थी शब्द आहे? मग विजेला रात्रीला म्हणतात, नदीला म्हणतात की वेलीला म्हणतात? मग बऱ्याच जणांना माहित नसतं, ते वेगवेगळी उत्तरं देतील. परंतु विभावरी किंवा शर्वरी हे जे काही शब्द आहे हे रात्रीला समानार्थी शब्द आहे. विभावरी, शर्वरी, निशा, कामिनी, तीच चैत्र कामिनी, यामिनी हे सगळे रात्रीचे शब्द आहेत. बरोबर आहे की नाही? त्यानंतर बारावा जो काही घटक वगैरे आहे त्या बाराव्या घटकाचा जर विचार केला तर विरुद्धार्थी शब्द. विरुद्धार्थी शब्द याचा अर्थ पुढारीच्या विरुद्ध अनुयायी, ग्राह्याच्या विरुद्ध त्याज्य, मलूलच्या विरुद्ध टवटवीत असेल, आरोहणच्या विरुद्ध आरोह, आरोहण म्हणजे आरोहण म्हणजे चढवणे आणि अवरोहण का मतलब क्या होता है? उतरवणे. अनुपमच्या विरुद्ध निरुपम हे सहजपणे तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे, कारण आपण लहान मुलांना घडवतोय. अगदी पहिलीपासून पाचवीपर्यंत किती सोपे सोपे असेल पहा. जी क्रमिक पुस्तकं आहे ना, त्या क्रमिक पुस्तकाच्या पा म्हणजे गद्यपाठ आणि पद्यपाठ असतं, त्यांच्यामधला जर तुम्ही अभ्यास वगैरे केला तर शंभर टक्के तुम्हाला तो भाग लक्षात येणार आहे. त्यानंतर पुढचा जो काही घटक आहे त्याला म्हटलं जातं शब्द समूहाबद्दल एक शब्द. शब्द समूहाबद्दल शब्द समूहाबद्दल एक शब्द. आता शब्द समूहाबद्दल एक शब्द म्हणजे कसं, जसं कर्तव्याकडे पाठ फिरवणारा कर्तव्य परान्मुख असतो, पायापासून डोक्यापर्यंत आपादमस्तक. त्यानंतर गावातील न्यायनिवाड्याची जागा चावडी वगैरे असते. शेतकऱ्यांना मिळणारे सरकारी कर्ज त्याला तगाई वगैरे म्हटलं जातं, बरोबर आहे ना. त्यानंतर मित्रांनो चौदावा जो काही प्रकार आहे त्याला म्हटलं जातं शुद्ध अशुद्ध शब्द. शुद्ध आणि अशुद्ध शब्द, अशुद्ध शब्द. आता शुद्ध आणि अशुद्ध आपली जी काही मराठी भाषा आहे, आता लहान मुलं म्हटल्यानंतर काय असतं पहा, प्रत्येकाला प्रश्न पडतो शु मराठी म्हटल्यानंतर शुद्ध लेखन, मग त्याच्यामध्ये निबंध आला, त्याचबरोबर तुम्हाला कुठेही काय कसलंही लेखन वगैरे करायचं असेल तर बऱ्याच विद्यार्थ्यांना प्रश्न पडतो, पहिली वेलांटी केव्हा द्यायची, दुसरी वेलांटी केव्हा द्यायची, पहिला उकार केव्हा, दुसरा उकार केव्हा, रफार केव्हा द्यायचा असतो. म्हणजेच स्वर जी चिन्ह वगैरे आहे ती स्वर चिन्ह नेमकी कधी आणि केव्हा द्यायची याच्यासाठी शुद्ध लेखनाचे जे काही नियम वगैरे आहेत ते ठराविक नियम तुम्हाला अभ्यासणं गरजेचं आहे. जसं एकाक्षरी शब्द नेहमी दीर्घ लिहितात, शब्दाच्या शेवटी येणारे इकार आणि उकार हे ऱ्हस्वच असतात, जोड अक्षर असल्यास आधीच्या अक्षराला येणारा इकार आणि उकार नेहमी पहिला असतो. पूर हा शब्द ग्रामवाचक नामाला जोडून येत असताना तो नेहमी दीर्घच लिहिला जातो. वरिष्ठ शब्दामध्ये ट वापरला जातो, ट वापरला जात नाही. हे साधे साधे नियम वगैरे आहे, हे नियम देखील आपल्याला पाहणं गरजेचं आहे. त्यानंतर पुढे आहे पंधरावा जो काही घटक आहे त्या घटकाचा जर विचार केला तर तो आहे मराठी भाषेतील म्हणी. म्हणीच्या संदर्भात विचार करत असताना कधी कधी तुम्हाला म्हणीचा अर्थ जसं नाचता येणं अंगणवाकडे, चोराच्या मनात चांदणे, घरोघरी मातीच्या चुली याला पर्यायी म्हणी विचारल्या जातात. जसं मी जर तुम्हाला म्हटलं चोराच्या मनात चांदणे, पर्यायी म्हण काय आहे, खाई त्याला खवखवे. घरोघरी मातीच्या चुली काय होईल, पळसाला पाने तीन, चार आण्याचे कोंबडी बारा आण्याचा मसाला, कधी नाव गाडीवर तर कधी गाडी नावावर, अशा प्रकारच्या म्हणी किंवा त्याचे अर्थ तुम्हाला विचारले जातील.
सोळावा जो काय आहे तो आहे मराठीतील वाक्प्रचार. वाक्प्रचाराचा जर विचार वगैरे केला तर वाक्प्रचाराचा विचार करत असताना शब्दशः होणाऱ्या अर्थापेक्षा भिन्न विशिष्ट अर्थाने रूढ होऊन बसलेले जे काही शब्दसमूह आहे त्याला म्हटलं जातं, काय म्हटलं जातं तर मराठी भाषेतील वाक्प्रचार. केसाने गळा कापणे, हातावर तुरी देणे असे कितीतरी प्रकार या ठिकाणी आपल्याला अभ्यासणं गरजेचं आहे. सोळाव्या नंतर पुढचा सतरावा जो काही घटक वगैरे आहे त्या सतराव्या घटकाचा जर विचार वगैरे केला तर सतरावा जो घटक वगैरे आहे त्याला म्हटलं जातं काय, तर तो आहे मराठीतील गाजलेल्या साहित्यकृती व साहित्यिक. सतरावा जो घटक आहे मराठी गाजलेली गाजलेली पुस्तके पुस्तके व लेखक व त्यांचे लेखक त्यांचे लेखक. जसं तुम्हाला माहिती आहे की ज्वाला आणि फुले, बाबा आमटे, समिधा, साधना आमटे, आनंदवन, त्या ठिकाणी विकास आमटे, प्रकाश वाटा, प्रकाश आमटे, गोईन, डॉक्टर राणी बंगांचं असेल, बरोबर आहे ना. म्हणजेच सेवाग्राम ते शोधग्राम डॉक्टर अभय बंगाचं असेल, कृष्णाकाठ यशवंतराव चव्हाण वगैरे असेल, मी कसा झालो आचार्य अत्रेंचा आत्मचरित्र वगैरे असेल. तर हा भाग इथं शंभर टक्के गॅरंटेड याच्यावरती परीक्षेला प्रश्न विचारले जातातच. झोंबी म्हटल्यानंतर तुम्हाला आनंद यादव म्हणावं लागेल, त्याचबरोबर झाडाझडती म्हटल्यानंतर तुम्हाला काय म्हणावं लागेल, विश्वास पाटील म्हणावं लागेल, स्वामी रणजित देसाई म्हणावं लागेल, कोल्हाट्याचं पोर किशोर शांताबाई काळेच म्हणावं लागेल, बलुत दया पवार सांगावं लागेल. आणि अठरावा जो काही घटक आहे त्याला म्हटलं जातं टोपण नावे. टोपण नावे जसं कुसुमाग्रज, विष्णू वामन शिरवाडकर, कुसुमाग्रज हे टोपण नाव, माधव जिलियन, माधव त्र्यंबक पटवर्धन, बी नारायण मुरलीधर गुप्ते, अनिल आत्मारामरावजी देशपांडे, बालकवी त्र्यंबक बापूजी ठोंबरे. हाही घटक तुम्हाला अभ्यासणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो पुढे जो काही एकोणीसावा घटक आहे ते मराठी साहित्य ठळक घटना. मराठी साहित्य ठळक घटना. आता मराठी साहित्य ठळक घटना म्हणजे की चौऱ्याण्णव अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कुठे भरलं, पहिलं विश्व मराठी साहित्य संमेलन कुठे भरलं, मराठी साहित्य क्षेत्रातील सर्वोच्च बहुमानाचा पुरस्कार कोणता, असे एक ना अनेक प्रश्न विचारले जातील. आणि लास्ट आहे गद्य उतारा आकलन. गद्य उतारा आकलन आकलन एखादा गद्य उतारा दिला जाईल, अपरिचित म्हणजे अनसीन पॅसेज वगैरे असतात. आणि लास्ट एकविसावं असतं पद्य आकलन. पद्य आकलन एखादी सुंदर अशी कविता वगैरे दिली जाते. त्या कवितेचा कवितेमध्ये वेगळा वेगळा भावार्थ असतो. मग कवितेचा भावार्थ लक्षात घेऊन तुम्हाला त्याचं काय करावं लागतं, विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं द्यावी लागतात. तर हा काही गद्य आणि पद्य आकलनाचा भाग वगैरे आहे, तो देखील अतिशय सोपा वगैरे आहे. एकूणच सर्वसाधारण जर मित्रांनो तुम्ही विचार वगैरे केला तर शंभर टक्के गॅरंटेड तुम्हाला पहिलीपासून दहावीपर्यंतची जी काही पाठ्यपुस्तकं आहे त्या पाठ्यपुस्तकाच्या खाली जो काही स्वाध्याय दिला जातो त्या स्वाध्यायातील शंभर टक्के गॅरंटेड सांगतो बरं का, तर त्या स्वाध्यायातील जी काही तुम्हाला प्रश्न उत्तर, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, जे काही व्याकरण वगैरे असेल त्या व्याकरणाचा जर तुम्ही अभ्यास केला, त्याच्याही पुढे जाऊन सांगेल इयत्ता पाचवी स्कॉलरशिप आणि इयत्ता आठवी स्कॉलरशिपचं जर पुस्तक वगैरे पाहिलं, त्यातील मराठी व्याकरणाचा जर तुम्ही योग्य पद्धतीने अभ्यास केला तर सहजपणे तुम्ही तीस पैकी तीस गुण मिळवू शकता. बाकीचं इतर पुस्तकं किंवा इतर ठोकळे किंवा इतर कशाचीही गरज तुम्हाला नाही. मित्रांनो, तुम्ही शिक्षक आहात. आता शिक्षक म्हटल्यानंतर तुमचं ऑलरेडी डी एड बी एड काय असेल, एम पी एड वगैरे सगळं झालेलं आहे. ओरिजिनलच सगळ्या गोष्टी तुम्हाला माहीत आहे. फक्त तुम्हाला काय करायचं, ही एक्झाम द्यायची आहे आणि या एक्झामला कुठल्याही परिस्थितीमध्ये नव्वद, कमीत कमी नव्वद गुण तुम्हाला मिळवायचे आहेत किंवा कॅटेगरी असेल तर त्र्याऐंशी गुण, तर त्र्याऐंशी नव्वदचा प्रश्नच नाही, कमीत कमी तुम्हाला सेंचुरी मारायची आहे एवढं तुम्ही लक्षात ठेवा. आणि एकदा का तुम्ही सिक्स फोर ही सेंचुरी मारत गेला तर शंभर टक्के तुम्हाला हक्काची आणि मानसन्मानाची प्रतिष्ठेची भाकरी मिळणार आहे. मित्रांनो, खास विद्यार्थ्यांच्या आग्रहास्तव या ठिकाणी आपण मी देखील या मराठी व्याकरण हा एक कोर्स सुरू केलेला आहे. अतिशय अल्प दरामध्ये, म्हणजेच फक्त आणि फक्त एकशे पंचवीस रुपयामध्ये तुम्हाला संपूर्ण जे काही मराठी व्याकरण आहे ते मराठी व्याकरण ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला शिकवलं जाणार आहे. आणि त्याच्यामध्ये प्रामुख्याने माझा हा क्रमांक आहे शहाऐंशी डबल झिरो त्रेसष्ट तेहतीस चौऱ्याण्णव. या क्रमांकावरती तुम्ही मराठी व्याकरणाचा कोणताही प्रश्न विचारू शकता. माझं स्वतःचं ॲप आहे अक्षर मराठी व्याकरण व्याकरण तुम्ही प्ले स्टोअरवर जाऊन अक्षर मराठी व्याकरण डाउनलोड करू शकता आणि त्याच्यावरती ए टू झेड संपूर्ण लेक्चर अगदी वर्णविचारापासून शुद्ध लेखनाच्या नियमापर्यंत सर्व घटक आणि उप उपघटक पाहू शकता. येणाऱ्या परीक्षेमध्ये तुम्हाला चांगले घवघवीत यश वगैरे मिळो आणि तुम्हाला हक्काची मानसन्मानाची प्रतिष्ठेची भाकरी मिळून सामाजिक उत्तरदायित्व जपण्याची संधी तुम्हाला मिळो हीच मी परमेश्वराजवळ विनंती वगैरे करतो. जोमाने अभ्यासाला लागा, अभ्यासामध्ये सातत्य वगैरे ठेवा. मी नेहमी सांगत असतो, ज्याला संधी मिळते तो भाग्यवान, जो संधी निर्माण करतो तो बुद्धिवान आणि जो संधीचं सोनं करतो तो विजेता ठरत असतो. खरोखर ध्येयाचा ध्यास असला म्हणजे श्रमाचा त्रास कधीच वाटत नाही आणि येणाऱ्या परीक्षेमध्ये तुम्हाला चांगलं सुयश व्हावं म्हणून तुम्हाला सर्वांना गोड हार्दिक शुभेच्छा देतो. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जरूर एक लाईक करा, शेअर करा. तुम्ही स्वतः तुमचे इतर कोणी नातेवाईक असेल, जर ती इतर कोणत्या स्पर्धा परीक्षा देत असेल तर जरूर तुम्ही या ठिकाणी अक्षर मराठी व्याकरण डाउनलोड करून हा कोर्स परचेस करू शकता. थांबूया आपण, पुन्हा भेटूया असेच नवनवीन घटक घेऊन पुढील भागामध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद. Happy thoughts, take care, thanks.